बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित एक कादंबरी, बहादूरवाडीचा पाटील. प्रकरण सहावे. सकाळ झाली होती. स्वच्छ ऊन पडलं होतं. अजूनही हवेत गारठा होता. ऊन अंगाला लागल तसं बरं वाटत होतं. शिंग्याची पोरं घरापुढच्या उन्हात खेळत होती. प्रचंड लिंब सकाळच्या सोनेरी उन्हात न्हात होता. त्याची हिरवी कंच पानं सकाळचं सोनं पिऊन घेत होती. हिरव्या रंगावर ऊन मोठं खुलून दिसत होतं. गोविंद पाटील त्या त्यांच्या वाड्यापुढच्या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या माणसांची चौकशी करत मिश्री घासत उभे होते. माणसं रामराम घालीत खिनभर थांबत आणि इकडलं तिकडलं बोलणं करून हळूच पसार होत. पाटलांच्या पुढं जास्त वेळ बोलत बसणं त्यांना जमत नव्हतं. तीही घाबरून जात. आपण चुकून काहीतरीच बोललो तर पाटील काय म्हणतील अशी त्यांना भीती वाटे. काही माणसं नुसता रामराम करून पुढे सरकत. त्या वाटेनं येणाऱ्या बायका मात्र लांबच उभ्या राहत. अगं बाई, पाटील बाहेरच उभा आहेत असं म्हणून दातात पदर धरून लाजून परत फिरत. ज्या बायकांना त्याच वाटेनं जावं लागणार असे त्या बायका मात्र रस्त्याच्या एकाकडनं पदर नीट घेऊन जलद गतीनं पसार होत. तर रानामाळात जाणाऱ्या बायका लांबनच आपल्या चपल्या पाटीत टाकून ठेवत. पाटलांच्या समोरून अनुमानी जात. मग गावाबाहेर गेल्यावर त्या चपल्या घालत. तेवढ्यात शिंग्याचा दाजी पानाची पिशवी मधल्या बोटात अडकवून तळ हातात तंबाखू मळत तिथं आला. दादा, आज हायगय दिसते हा. मग पाटलांनी तळ हातातील मिश्री बोटावर घेऊन तळ हात झाडत पुन्हा दात घासतच म्हटलं, मला जरा झोपच लागली नाही. का, गावात काय राजकारण शिजायला लागलंय? दादा, तुमचं कोण नाव काढतंय? तुमच्या अंगाला धक्का लावायची ह्या बहादूरवाडीतच नव्ह तर जिल्ह्यात कुणाची ताकद नाही. अरे तसं कसं, येळ सांगून येते काय? काय भ्याचा आहे त्यात? आपण सावध असलं म्हणजे झालं. होय, काय नाही, सावध झोपत जावा म्हणजे झालं. मी कोणाच्या बाला भीत नाही असं म्हणून गोविंद पाटलांनी पुन्हा एकदा तळहात झटकला. आता दाजी पानाला चुना लावत होता. पाटील आत जात त्याला म्हणाले, आत बस, आंघोळ करून आलो इतक्यात.
दाजी आत येऊन बसला. शिंग्याच्या माणसांचा गोविंद पाटलांच्यात सारखा राबता असायचा. मागल्या दाराला धुमक्यांची 7-8 घरं होती. गोविंद पाटलांच्या वाड्याची मागच्या दाराची भिंत जिथे संपे तिथून एक वाट गेली होती. ती एक गावातलीच वाट होती. फार मोठी नाही, फार छोटीही नाही. पायवाट तर नव्हेच. बहादूरवाडी तांबड्या माळरानावरनं वसली होती. मुरमाड माती तांबूस, दगडही तांबूसच. त्या भूमीचा टणकपणा व कणखरपणा बहादूरवाडीच्या साऱ्या माणसांच्या अंगात असे. तिथली माणसं जेवढी निर्भय, धीट, कठोर तेवढीच मायाळू पण. हे सारं गुण त्यांच्याकडे त्या भूमीनं सुपूर्द केलं होतं. मागील दाराच्या रस्त्याच्या पलीकडे धुमक्यांची घरं. धुमक्यांचे पूर्वज इनामदाराच्या स्वारीपुढं किंवा मिरवणुकीपुढं संरक्षणार्थ धूम ठोकायचे, म्हणून त्यांचं आडनाव धुमकी. धुमक्यांची माणसं गोविंद पाटलांच्यात बसायला उठायला असत. धुमक्याच्या बायका मागल्या दारानं येऊन पाटलीनबाईच्या बरोबर गप्पा मारत बसत. त्या सर्व घरांचं आणि पाटलांच्या घरांचं सख्य चांगलं होतं. गावातली सगळी माणसं जशी पाटलांना मानित तशा बायकाही पाटलीनबाईंना मानित. साऱ्या धुमक्यांना त्या घराचा आधार वाटे, तसाच साऱ्या गावालाही त्या वाड्याचा वाटे. त्यामुळं पाटलांचा वाडा म्हणजे बहादूरवाडीत एक मानाचं स्थान झालं होतं. कुणीही यावं आणि आपली कर्मकहाणी पाटलांना सांगावी, तक्रार सांगावी. मग पाटील संबंधित लोकांना बोलवीत, चर्चा करीत, सल्ला देत. भांडण मिटे, तक्रार मिटून जाई. त्यामुळं त्यांचं सर्वत्र चांगलं वजन होतं. धुमक्याची एक जाडजूड म्हातारी तर पाटलीनबाईच्या घरात अनेक वेळा आई. तिला त्या घराशिवाय करमतच नसे. पाटलीनबाईंशी तिचं चांगलं सख्य होतं. अंगावर साधे जाडे भरडे लुगडे, कधी विटून गेलेलं, कधी मळलेलं. कधी कधी ती म्हातारी काठी टिकीत येई. सगळ्या घरादारातल्या माणसांच्या बरोबर प्रेमानं बोल, सर्वांची चौकशी करी. कधी कधी आपुलकीच्या नात्यानं घरातल्या पोराबाळांना दमही भरी आणि कुठंतरी तपकीर वडीत बसे. त्या वाड्यात शिंग्यांची माणसं यायची, धुमक्याची यायची, देसावल्याची यायची, सुताराची यायची आणि इतर शेतकरी यायचे. खोताची माणसं यायची, कुणी ब्राह्मणाची यायची, मुसलमानाची यायची. सर्वांना वाडा प्यारा. गोविंद पाटील म्हणजे त्यांचा जीव की प्राण असे. एके दिवशी दाजी असा सकाळच्या पाऱ्यात पाटलांना हाक मारित आला. दादा!
कोण दाजी? या या, चहा घेतोस? घेतला आत्ताच. बस. कसं काय? काय नाही, याक स्थळ काढले तुमच्या लेकीला. स्थळ? पाटील चहाचा घुटका घेत घेतच म्हणाले आणि कपबशी खाली ठेवली. त्यांचा मधला पोरगा बाळकू कपबशी न्यायला आला. दाजीला चहा ना रे. नको नको पाटील नको. अरे घे चहा, काय मरतोयस काही? आणि मग पाटील पुढं म्हणाले, कुणाला स्थळ? आपल्या धुरपाला. वय, तिचं आता लगीन केलं पाहिजे. वयात लगीन झालं म्हणजे बरं असतंय पुरीच्या जातीला. तशी ती वयानं जास्त नाही, पण मोकार हाडानं ती मोठी दिसती या. पण लगीन कराय हरकत नाही आता. एक एक पेंड गळ्यातनं मोकळं करीत राहिलं पाहिजे. वाडा बांधला, मळा घेतला आणि जमिनीची दोन तुकडी घेतली. आता पोरांची लग्न. शंकरचं काय ठरल्याचं जमा हाई. ते कुणा बरं? अरे खोताच्या भणीची लेक हौसा, त्या दोघी आमच्यातच राहत नाहीत काय? वय वय, ते माहीत आहे. तिच्या आईनं तिची सारी इस्टेट विश्वासानं आमच्या स्वाधीन केली. ती म्हणती माझी पोरगी करा तुमच्या शंकराला. म्हणजे माझ्या पोरीला आधार घावला, मला बी आधार घावला. तिचा भाऊ आहे की, भावावर तिची श्रद्धा नाही आणि त्यो तिला बरं वागवल असं तिला वाटत नाही. सारं लुटून मुरगाळून खाईल आणि हिला पिंगा घालायला लावल. तिचा माझ्यावर विश्वास आहे. तिला माझ्याशिवाय कुणाचा आधारच वाटेना. आता ती आमच्या वाड्यातच असती. लेकीला घेऊन भावाकडे कवातरी जाती. त्यात मी मारामारी करून तिची इस्टेट तिची तिला दिली आहे. नाहीतर सांगलवाडीची माणसं तिचं पुतणं सगळीच इस्टेट खमटून बसली असती. ती मी तिला मिळवून दिली, मग ती भावाला बरी देईल. ता घोसळाला एक जण आणि लुणी खायला दुसरा, असं कसं करील ती? शिवाय तिच्या भावाचं बी मत मीच तिला सांभाळावी असं आहे. चालतंय की. मग बाळकू चहा घेऊन आला. दाजीला चहा दिला. या साहेबांचं कवा लगीन? बायको मात्र Zoka त करायची हं, राजबिंडी आणि बड्या घराची, सगळं सोनंच घेऊन आली पाहिजे. तसं पोरग लाजून आत पळालं. अरे ये बाळकू, इकडे या. तुझं नाही कोणी लगीन करीत, या. कोण हवारलंय तुझ्या लग्नाला? अजून शंकरराव आहेत, धुरपा आहे, भागू आहे आणि मग तुझं.
ते ऐकायला पोरगा तिथं नव्हताच. पळाला. लई हुशार, इंग्रजी शाळेत जाते तांदूळवाडीला. अक्षर तर मोत्यागत, मराठी बी आणि इंग्रजी बी. कसं शिकतंय कुणास ठाऊक. घरात कोण शिकवत नाही त्याला. नाव काढणार बघ हे माझं. गोविंद पाटील. मग पाटलांनी पानाची पिशवी काढली. बरं, कुठलं स्थळ म्हणतोस? शिगावचं. मग लेका आपल्या टप्प्यातलंच आहे ना गाव. बरं झालं. पण पोरग कसं काय? पोरग चांगलं शिकलंय, जरा काळं सावळा हाय, पण जमिनीकडनं लंगडा आहे. किती आहे जमीन? 2 एकर, पण सगळं पाणस्थळ. हिर आहे बांधीव, दोघं भाऊ आहे ती त्याला, एक चुलत भाऊ. मळा चांगला पिकतोया, कापीच्या वडीगत कसदार रान. देशी ऊस करत्या ती, पण आई वडील नाहीत. नसनात का? पोरग शिकलंय नव का? तर तर व फा झालंय 7वी. मग बेस की. हे बघ दाजी, इथून पुढं जमिनीला कुत्रंसुद्धा विचारणार नाही. शिकलेल्या पोरांनाच मी पोरी देणार. मग नोकरदार असला तर लई उत्तम. मग कशाची बी नोकरी असू दे, पोलीस असू दे, तलाठी असू दे, नाहीतर मास्तर असू दे. मग तुमच्या मनासारखं स्थळ आहे बघा. पोरग मास्तरच आहे. कुठं? कडुलीला. मग झाक. पण बघाय कवा जायचं? आधी म्हटलं तुम्हाला विचारावं. वाडा हुडा चांगला आहे, पण आपल्या वाड्यागत सुधारक नव्ह, आपला जुन्यातला. असू दे असू दे, पण पोरगा बघाय कवा जायचं? भटजीकडनं मुहूर्त काढू आणि पाहुण्याला निरोप देऊ. चालल. आणि थोड्या वेळानं अशाच काही गप्पा मारून दाजी उठला. मग गोविंद पाटील उठले, आत गेले, खुंटीवरची पगडी घातली आणि आत जाऊन स्वयंपाकघरात डोकावलं. काय व? बायको भजी तळत होती. अगे आपल्या झुडपाला एक स्थळ निघालंय. अगं बाई, एकाएकी? एकाएकी नाही, दाजीनं स्थळ काढलंय शिगावचं. पण पाहुणा हाय आपल्यागत, पाटील पाहुणाच हाय. मग सांगेन तुला. आत्ता जरा चावडीत जाऊन येतो, सकाळच्यानं तिकडे गेलो नाही. तवर पोरासनी वाढ. आज बाळकू शाळेत गेला नाही? कवा जातोय कवा नाही. अगं त्याच्या शाळेवर ध्यान ठेव, लय हुशार आहे ती. त्याचं अक्षर बघितलीस आहे काही?
मला काय कळतंय त्यातलं, तुम्हीच लक्ष द्या. जरा आगाऊपणा करायला शिकतंय. काय करतय? जरा खोड्या करते वर्गात म्हणत्या ती. हुशार पोरं अशीच असत्या ती कळकुटी, त्यांना आपण लई शिकवू. शंकररावाची सातवी झाली या, मग कायद्यात पक्का होतोय त्यो. कागदपत्रांची त्याला आत्तापासूनच माहिती व्हायला लागली या. त्याला शेती करायला लावू, शिवाय पाटील की आहेच की. बरं आहे की मग. ती भजी तळता तळता तिथं आली. आणि बारकुळ्याला? त्याला करायचा टग्या, त्याशिवाय गावात आपल्याला कोण सवन खाऊ देणार नाही. त्या दिवशी बघितलीस काय? काय? फौजदारला कशा शिव्या देत होता? वय वय, ऐकलंय मी. माझ्याजवळच बसला होता. अरे गप म्हटलं तरी ऐक ना, बहादूरच आहे तो एक. अगं बहादूरवाडीचा वस्ताद म्हण, वस्ताद. बरं असू द्या, लई कौतुक करू नका, नाहीतर तसंच होईल माझं पोरग. बरं चावडीत जातो, तिथंच भटजीला बोलवून नवरा बघायला जायचा दिवस येळ काय बा विचारतो. आणि जेवाय? तुम्ही जेवा सगळी. एकदा चावडीत गेलो की किती वेळ लागेल ते सांगता येत नाही. दुर्पाला बी तयार ठेव. कशाला? पुरीच्या कानावर हळूहळू गेलं पाहिजेत, पुरीची जात घाबरून जाईल. बरं बरं, तुम्ही या लवकर म्हणजे झालं. व्हय व्हय. आणि पाटील मागे फिरले. दालनं ओंडत फरशीवर आले, जाडजूड पायतान पायात घातला आणि ते बाहेर पडले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.